नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर येथे बालाजी खादी भांडारचे भव्य उद्घाटन. छत्रपती संभाजीनगर शहरात खादी व पारंपरिक वस्त्रप्रेमी ग्राहकांसाठी एक नवे आकर्षण ठरलेल्या बालाजी खादी भांडार या भव्य वस्त्र दालनाचे उद्घाटन परिवारातील सदस्यांमार्फत एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सिटी चौक येथे करण्यात आले. पारंपरिक पद्धतीने पूजन करून फीत कापून या खादी भांडाराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शहरातील मान्यवर, व्यापारी वर्ग तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बालाजी खादी भांडार हे दुकान खादी चळवळीचा विचार जपत स्वदेशी, पर्यावरणपूरक व टिकाऊ कपड्यांना प्राधान्य देणारे असल्याने ग्राहकांमध्ये विशेष आकर्षण ठरत आहे. तसेच लहान मुलांसाठी विविध प्रकारचे खादी सुती कपडे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. सुती व खादी कपड्यांपासून तयार केलेले आरामदायी, हलके आणि आकर्षक कपडे उन्हाळ्यात वापरण्यासाठी तसेच हिवाळ्यात वापरण्यासाठी विशेष प्रकारची खादी येथे मिळत असून त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. बालाजी खादी भंडारमध्ये स्थानिक कारागिरांनी तयार केलेल्या खादी उत्पादनांना विशेष प्राधान्य देण्यात आले. स्वदेशी वस्त्र संस्कृतीला चालना देण्याचा उद्देश ठेवण्यात आलाय. सर्व कपडे दर्जेदार कापडातून तयार केलेले असून पडवड परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देण्यात येत आहे. दुकानाचे संचालक यांनी सांगितले की ग्राहकांना शुद्ध खादी सुती कपडे योग्य दरात उपलब्ध करून देणे आणि खादीचा वापर वाढवणे हा बालाजी खादी भंडार सुरू करण्यामागचा मुख्य उद्देश आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात खादी व पारंपरिक कपड्यांसाठी विश्वासार्ह ठिकाण म्हणून बालाजी खादी भंडार निश्चितच ग्राहकाची पहिली पसंती ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
बालाजी खादी भांडार एथनिक वेअर चे सर्व संचालक पुढीलप्रमाणे आहेत: जयेश खामितकर, आदित्य कळसकर, अनिकेत कळसकर, निखिल कळसकर, वैभव खामितकर. या सर्वांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले व आपल्या नवीन दालनाविषयी माहिती दिली. सर्व ग्राहकांना एकदा अवश्य भेट देण्याचे आवाहनही त्यांनी केले. दिनेश परदेशी यांनी घेतलेला वृत्तांत.
छत्रपती संभाजीनगरमध्ये अ, बालाजी खादी शॉपचं ओपनिंग झालेलं आहे. अ, काय सांगाल सर याबद्दल?
आपलं बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये आज अ, दिनांक अ, सात तारखेला बालाजी कॉटन खादी भंडारचं उद्घाटन झालेलं आहे.
त्यातून पुढे.
आपल्या जालन्यामध्ये चार शाखा आहे. एक मंठ्याला आपण अ, पाचवी शाखा दिलेली आणि या सा सहाव्या नंबरची शाखा आपण छत्रपती संभाजीनगरला दिली. आणि आपल्याकडे खादीचे भरपूर सारी व्हरायटी आहे. त्यामध्ये आपल्याकडं स्टिचिंगसुद्धा अवेलेबल आहे आणि बघू शकता तुम्ही, खादीमध्ये आपल्याकडे सर्व काही व्हरायटी भेटून जाईल.
बरं, खादीमध्ये आज भरपूर छत्रपती संभाजीनगरमध्ये दुकान आहे. आपल्या दुकानचं खास वैशिष्ट्य काय राहणार आहे?
बालाजी खादी भंडार म्हणलं तर काहीतरी नवीनच असतं, म्हणून आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण एक विचार केला की टाकायचं, म्हणून आपण आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अ, बालाजी खादी भंडार याची सुरुवात केलेली आहे.
आता समोर लग्न सरायचे आता दिवस चालू आहे सध्या, तर याच्यामध्ये काय खास ऑफर वगैरे आहे का आपल्याकडं?
ऑफर पण राहणार आहे आणि यानंतर आपण इथॅनिक वेअर पण चालू केलेलं आहे. एक नवरदेवाचं पूर्ण सूट, शेरवानी, जोधपुरी, जसं तुम्ही म्हणलं तसं आपण कस्टमाइज करून देणार आहे. तर तुम्ही जसं म्हणलं हँडवर्क झालं, सगळ्या गोष्टी त्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल.
छत्र
तर आपल्या दुकानामध्ये सर अ, लहान मुलापासून तर कोण म्हणजे कोण लेडीज सगळ्यांसाठी कप इथं वस्त्र आहेत, कपडे?
येस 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 लहान मुलापासून तर मोठ्या आपण स्टिचिंग करून देतो प्रॉपर. एक मेन्स वेअर, लेडीज वेअर,
फक्त मेन्स वेअरमध्ये, लेडीजचं आपल्याकडे काही नाही. मेन्स वेअरमध्ये सगळ्या प्रकारचा कपडा मिळेल आपल्याकडे. त्यानंतर स्टिचिंग सुद्धा करून देऊ, लहान
लहान मुलापासून पण.
लहान मुला
मुलापासून वयस्कर माणसापर्यंत.
छत्रपती संभाजीनगरच्या जे कपडे खादीचे वापरतात त्या ग्राहकांना तुम्ही काय आवाहन करणार?
ग्रा
आपलं घर, हक्काचं घर म्हणजे बालाजी खादी भांडार. मग जी ही क्वालिटी पाहिजे सर्व मिळेल. लिनन, मटका खादी, पेपर कॉटन सर्व.
सर्व सर्व खादीमध्ये सर्व
आपल्या नेते विचारा.
सर
ठीक आहे.
सर हे खादीचं जे आपलं जे वैशिष्ट्य आहे इतर दुकानापेक्षा, उन्हाळ्यामध्ये खादीचा खूप वापर केला जातो, याच्याबद्दल आपण काय वैशिष्ट्य सांगा?
वापर. त्याच्यामध्ये गरमी होत नाही खादीमध्ये.
हां,
त्यामध्ये हिवाळीची खादी वेगळी येते, अशी भरपूर प्रकारची खादी येते.
ते या उन्हाळ्यापासून अ, वा संरक्षणासाठी आपण ग्राहकांना छत्रपती संभाजीनगरच्या काय आवाहन करणार, काय संदेश देणार?
तुम्ही शंभर टक्के आपल्या बालाजी खादी भांडारला एकदा व्हिजिट करा, एकदा भेट देऊन बघा. तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला भेटन, कोणती खादी आहे काय आहे, हीच माझी नम्र.
आपल्या दुकानाचा पत्ता सांगा सर आणि मोबाईल नंबर सांगा.
आपलं दुकान city Chowk police station, Sarafa road, Jaini arcade, Balaji Khadi Bhandar.
Number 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 number
mobile number सांगा.
Trip.
Nine double one nine five six four triple one nine double one nine five six four triple one.
double सांगा.
आणि आवश्यक एकदा बालाजी कॉटन खादी भांडारला व्हिजिट करा. धन्यवाद.
भंडारा शॉपचं उद्घाटन झालेलं आहे. हे उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं सर?
यामध्ये कसं कुठलंही पॉलिटिशियनचं म्हणजे असं काही पर्टिक्युलर नाहीये, कारण आपण हे अं, व्यावसायिक माणसं, त्यामुळे आपल्यासाठी सर्वजण स- सारखेच आहेत. त्यामुळे इथे इम्तियाज जलील सर पण येणार, आपले शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, त्यानंतर जयस्वाल साहेब, खैरे साहेब, यामुळं सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलेलं आहे. आणि खरं तर रिबीन ही आमच्या घरच्यांच्या हस्ते क- कट करण्यात आलेली आहे, पण मित्रपरिवार आमचा सगळीकडे असल्यामुळे सगळेजण उपस्थिती लावत आहेत.
आता काही दिवसात, थोड्या दिवसात महानगरपालिकेमध्ये नगरसेवक, महापौर जाणार आहेत, त्यांना काय सांगाल तुम्ही खादी शहर?
हा. की बालाजी खादी भंडारला या आणि कडक होऊन जा.
सर, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी खादी वापरा आणि देश वाचवा या संदर्भात अ, घोषणा केली होती.
हा हा
तर आपल्या खादी उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, थंडीमध्ये कशा पद्धतीने संरक्षण भेटतं त्याच्या वैशिष्ट्य सांगू शकाल?
वैशिष्ट्य म्हणजे काय, खादी हा कपडा असा आहे ना की उन्हाळ्यामधली जी खादी आहे त्यामध्ये तुम्हाला ऊन लागणार नाही, तो थंडपणा त्या खादीमध्ये तुम्हाला जाणवेल. त्यामुळे थ- थंडीची पण एक खादी येते, त्या खादीमध्ये ती तुम्ही ती घातलेली असली की थोडंसं गरमी तुम्हाला ती जाणवेल. त्यामुळं या खादीचा उपयोग करा आणि आपल्या समजा देशा देशासाठी आम्ही पण थोडासा हातभार लावतोय. आणि तसंच सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही पण आम्हाला थोडंसं सपोर्ट करा.
ओके. आपलं नाव सांगा सर.
मी जयेश खमितकर, आपलं शॉपचं नाव आहे बालाजी खादी भांडार, तर अवश्य भेट द्या.
अ, छत्रपती संभाजीनगर येथे अ, सिटी पोलीस चौक, अ, सराफा रोड आणि पलीकडे अ, फुल मार्केट अशा भव्य दिव्य अशा या चौकामध्ये अ, बालाजी कॉटन खादी. तर महात्मा गांधी म्हणायचे की खादी हाच कपडा आपला भारताचा आहे. आणि ग्रामीण ग्रामीण भागाकडे चला तर ग्रामीण ग्रामीणमध्ये सर्व नेते लोक असतील, शेतकरी लोक असतील, खादीला आहे ना महत्व काय आहे माहितीये का? खादीचा विशेष विशेष असं आहे की आपण खादी जर वापरली तर आपल्याला जेवढे जेवढे पण स्किन डिसीज असतात, जेवढे पण आता ज्या म्हणजे त्वचेचे रोग असतात, त्याच्यापासून आपला बचाव होतोच, उन्हापासून तर होतोच होतोच. अशा असंख्य आपण खादीचे जेवढे पण आपण फायदे जर बघितले तर ते खूप आहे, सांगण्यासारखे आहेत. आणि त्याच दृष्टिकोनातून आणि त्यानंतर मोदी साहेबांनी ही खादी याला प्रमोट केलेलं आहे पूर्ण देशामध्ये. आणि खादीचा विषय असा आहे की खादीचा उद्योग किंवा खादीचा व्यापार हा पूर्ण देशामध्ये सर्वांपर्यंत, हा म्हणजे खालच्या एकदम खालच्या त्या खालच्या पातळीपर्यंत याचा व्यापाराचा फायदा खादीचा हा जनतेला होत असतो. त्यामुळं या खादी भंडाराला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक अशा शुभेच्छा आणि तुमच्या अ, व्यवसायामध्ये अ, निरंतर वृद्धी होत राहो अशी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपलं नाव सांगा.
महेश भावसार.
आज खादी
आज हम यहाँ पे बालाजी खादी भंडार पे आए. यहाँ पे हमारे दोस्त की है, तो यहाँ पे हमने खरीदी की. यहाँ पे कपड़े की वैरायटी बहुत अच्छी है. एक्चुअली हमारे को यहाँ से जालना जाना पड़ता था, उनकी वहाँ पे जो ब्रांच है. अब हमारे वास्ते ये बेहतरीन चीज़ हो गई कि यहाँ पे हमारे को नज़दीक हो गया लेने के वास्ते, उतनी दूर जाना नहीं पड़ेगा. और यहाँ की पब्लिक को भी जो है तो मैं बताना चाहता है कि यहाँ पे वैरायटी है, एक से एक वैरायटी है, जो चाहिए वो मिलेगा आपको और एकदम जो है तो रिजनेबल रेट में मिलेगा.
आगे शादी के त्योहार, शादी है और त्योहार है आगे ईद के जैसा, क्या कहोगे इसके बारे में, क्या कहोगे आप?
हम्म। बिल्कुल, ये हम चलाएंगे हमारे दोस्तों में, ग्रुप में, पब्लिक में कि यहाँ पे अच्छी वैरायटी में मिल रहा है, अच्छा कपड़ा है, रिजनेबल रेट में. यहाँ पे आए, शॉपिंग करें, अपनी फैमिली के साथ आए, अपने दोस्तों के साथ आए.
अभी आपने भी ड्रेस लिया है क्या?
हाँ, लिया है ना, अभी ये लिए हमने.
इसके पहले आपने जो यूज किया था, उसका आपका कैसा लगा?
वो बेहतरीन रिजल्ट है उसका.
आने वाले जो कस्टमर है, उनको क्या संदेश देंगे आप?
आइए, यहाँ पे शॉपिंग कीजिए, बेस्ट है. खादी का है, लिनन है, हर चीज़ की वैरायटी है यहाँ पे. कहीं जाने की आपको ज़रूरत नहीं है, एक ही शॉप के अंदर आपको हर चीज़ की वैरायटी मिल जाएगी. बिल्कुल आइए, अपनी फैमिली के साथ रिजनेबल रेट में यहाँ पे शॉपिंग कीजिए.
नाम क्या होतं?
मेरा नाम मोहम्मद अनवर.